आपल्या पुस्तकात जर छापलेली नसेल, क्षात्रधर्म पुस्तकात, ते आपले कुलदेवते सुद्धा याच्या माध्यमातून शोधबोध घेता येतो. असे असंख्य प्रश्न याच्या मा-, माध्यमातून आपल्याला शोधता येतात किंवा बघता येतात. फक्त पेंडुलम करता जो माणूस आहे तो शार्प पाहिजे, त्याचं डोकं शांत पाहिजे. मग आता हे शिकायचं कसं आहे? शिकायचं असलं तर कोणाला कोणाला शिकायची आवड आहे? आहे का कोणाला? आपण पूर्ण एक दिवस घालू तुमच्यासाठी, काय अडचण नाही. हे ज्ञान आपल्याला पोहोचायचंय. जसं गुरुमाऊलीने तुमच्या आमच्यापर्यंत दिलंय तसं ह्या ज्ञानाचं पुस्तक आहे पाच दहा रुपयाचं ते, पण त्याच्यात माहिती खूप अद्वितीय दडलेली. आम्ही शेतीचे सुद्धा प्रश्न याच्या माध्यमातून सोडवतो. चालू वर्षी सर्वे नंबर टाकायचा, या सर्वे नंबरमध्ये दोन चार पिकाचे नावं टाकायचे, कोणतं पीक चांगलं येईल, निरोगी येईल, कोणत्या पिकाचे जास्त पैसे होतील ते टा-, टाकलं का जे पिकाचं नाव येईल, सोयाबीन, कापूस, तूर, गहू, हरभरे, ते पीक लावायचं बिंदास, स्वामींच्या भरोश्यावर प्यायचंच नाही. ह्याच माध्यमातून जर समजा तुमची पत्रिका जमली मुला मुलींची, त्यांचं लग्न करायचं, लग्न जरी करायचं म्हटलं पत्रिका मग छत्तीस गुणाची जमली, पस्तीस गुण जमले किंवा चोवीस गुण जमले, बावीस जमले, ते बी निर्दोष गुण आहे. ते जर निर्-, निर्दोष गुण आहे तर त्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर केल्यास तो ह्या पृथ्वी तलावर होणारा विवाह त्या परमात्म्याला मान्य आहे का, त्याचं उत्तर घ्यायचे आपल्याला. तर इथपर्यंत उत्तर काढता येतंय. यांचं लग्न झाल्यानंतर यांना पहिली मुलगी होईन का मुलगा होईन, इथपर्यंत उत्तर स्वामी महाराज आपल्याला देत असतात. त्याचप्रमाणे शाळेतले मुलं अभ्यास करतात का नाही, तुमचे शाळेतले मुलं आज शाळेत गेला मुलगा का तो मित्रांबरोबर कुठं बाहेर फिरतो का कुठं काय करतो, हे तुम्हाला त्याचं नाव टाकून शोधलं जातं. तो अमक्या वेळेस अमक्या मित्राबरोबर इकडे गेला होता. ज्यावेळेस तुमची प्रॅक्टिस होईल ना जास्त, त्यावेळेस तुम्हाला शंभर टक्के तुमची उत्तरं बरोबर येतील, नो डाऊट. का हे जे, हे जे शास्त्र आहे, हे शास्त्र प्रत्येक कुटुंबात एक पेंडुलम पाहिजे आणि ते पेंडुलम डाउजिंग करणारा एक सेवेकरी पाहिजे किंवा आपल्या कुटुंबातलाच एक माणूस परफेक्ट झाला पाहिजे. किंवा जे महिलांच्या समस्या काय असतात, बरेचसे पुरुष लोक बाहेर जातात, बाहेर गेल्यानंतर ते घरी आल्यावर कधी खरं बोलत नाही, काहीतरी खोटं बोलून काहीतरी कारण सांगून कुठंतरी फिरत असतात. तुम्ही ते शोधू शकता, तुम्ही कुठं होते या वेळेला.
म्हणजे इथपर्यंत ह्या मार्गातलं हे जे शास्त्र आहे, हे शास्त्र परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला आपल्याला दिलेलं आहे. तर हे शास्त्राचं त्याला फळान खडू लागतो. तुमची सिरियल चालती पंधरा वीस मिनिटं, पाऊण तास, एक तास, पण हे शास्त्र शिकायला तुम्हाला तीन तास लागतील पिक्चर टाईप. तीन तास तुमची बसायची तयारी पाहिजे. एक दिवस आपण, कारण मला हे शिकवायचंय कोणाला तरी, पुढच्या पिढीकडे हे आपल्याला शास्त्र हे ज्ञान आपल्याला पोहोचतं करायचंय. या ज्ञानाबद्दल फार मोठे आतापर्यंत संशोधन आपल्या गुरुमाऊलींनी फक्त पुस्तक पुस्तक रूपाने आपल्या हातात दिलं, पण ते वापर कसा करायचा, काय करायचं हे आपण ठरवायचं. याच्यावर अजून फार मोठं प्रशिक्षण काही झालं नाही. पंचांगशास्त्र, कुंडलीशास्त्र, हस्तशास्त्र, स्वरशास्त्र, शिवोदय सरस शिवोदय शास्त्र, त्याच्यानंतर होराशास्त्र, असे बरेचसे शास्त्र आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिले. पण एवढंच आहे का त्याच्यामध्ये आपण डोकं घालीत नाही. त्याच्यात जर डोकं घातलं तर शंभर टक्के आपल्याला अनेक प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं. ते ज्ञान आपण इतरांना सांगू शकतो, कारण दिलंय गुरुमाऊलींनी फुकट ना, आपण फुकट वाटायला काय अडचण आहे आपल्याला. जेवढं तुम्ही ज्ञान दुसऱ्याला देशाल तेवढी तुमची बुद्धी घासून पुसून क्लिअर होते, तुम्ही सुद्धा शार्प होता. आता हे पेंडुलम शास्त्रावर मी आज जवळजवळ तीन वर्षामध्ये आज पहिल्यांदा बोलू राहिलो या केंद्रामध्ये. नाही तर प्रत्येक जणाला म्हणलं शिकायचं काय तर नको म्हणतो. म्हणजे ते शिक्षण जे असतं तर जवळजवळ आठ नऊ वर्ष दहा वर्ष झाले असतील तर कोल्हारच्या मंदिरामध्ये शेळके सर होते लोणीचे, असंच ते दुर्गा सप्तशतीचा पाठ झाला. ते म्हणे नाईक साहेब आम्हाला का नाही ते पेंडुलम शास्त्र शिकवा राव. जवळजवळ महिला सेवेकरी आणि पुरुष सेवेकरी मिळून तीनशे साडेतीनशे जण होते. त्यांना म्हणलं आणा एक फळान खडू, आपल्याला काही लागत नाही, सगळं फुकटचा कार्यक्रम, फळा पण आहे म्हणलं देवीच्या मंदिरात, खडू घेऊन या म्हणलं एखादा. ते खडू आणला तर आम्ही पाठ झाल्यानंतर जेवण केले, जेवण झाल्यानंतर साडेबारा वाजता जे शिकवायला सुरुवात केली पेंडुलम शास्त्र, तर आमचे जवळजवळ साडेचार पावणे पाच वाजले होते. ते शास्त्र इतकं गहन होतं, शिकवायला तिला मजा वाटते. ज्या टायमाला तुम्ही शिकायला बसता वेगवेगळ्या आकृत्या तुमच्या समोर येतील, प्रश्न कसा मांडायचा, त्याचं उत्तर कसं घ्यायचं, याचं ज्यावेळेस आकृत्यासह तुम्हाला विवरण सांगितलं जाईल त्यावेळेस तुम्हाला आंतरिक भावना निर्माण होतात. त्या आंतरिक भावना अशा निर्माण होतात किंवा उत्साह वाढतो आपला, ते जास्त आपण हे शास्त्र ग्रहण केलं पाहिजे किंवा शिकलं पाहिजे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे शास्त्र शंभर टक्के कोणताही तुमचा प्रश्न असू द्या, अतिगहन प्रश्न असेल तर ह्या अतिग्रहण प्रश्नासाठी या याचा वापर आपल्याला निश्चित केला तर स्वामी महाराज शंभर टक्के ब्रह्मांडातलं तुमचं जे उत्तर आहे ते शंभर टक्के दिल्याशिवाय राहत नाही. जसं याचं पंचोपचार पूजा करून नामकरण विधी केला जातो, ते नाव कोणाला सांगायचं नसतं परत. आणि त्याचा जो वापर आहे, जसं माझ्या खिशात आहे आता, त्याचा वापर कमीत कमी सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत ते तुमच्या जवळ पाहिजे. तुमच्या जवळ म्हणजे कुठं तरी तुम्ही ठेवू शकता, पाकिटमध्ये घाला किंवा पर्समध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर याला काही पथ्ये, ते पथ्ये सांभाळावं लागतात किंवा पंचांगण बघावं लागतं. एक चार आठ एक आठ चौदा पंधरा तीस या तिथी वर्जे, सूर्योदय सूर्यास्त वर्जे, राहू काळ वर्जे, याचं पूर्ण हे ध्यान ठेवून पाहावं लागतं. तुम्हाला पंचांगण पाहावं लागेल किंवा तुमचं कॅलेंडरवर पण आपल्या दिलेलं आहे. अष्टमी तिथी, नवमी तिथी, हे तिथी बघावं लागतात. एक आठ चौदा पंधरा तीस या तिथी पक्क्या ध्यानात ठेवायच्या. तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे पेंडुलम शास्त्र शिकायला शिकायची तया तयारी असली तर का गिरमे काकांनी मला कधीतरी बोलवलं तर मी तुमच्यासाठी शंभर टक्के येईल. पण सगळ्यांनी शंभर टक्के उपस्थित लावली पाहिजे. कागद आणि पेन सुद्धा पाहिजे तुमच्याजवळ शिकायला. आता इथं कोपरगाव गोदा काठ केंद्रामध्ये मागच्या वेळेस पंचांगण शास्त्र, कुंडली शास्त्र त्याचं सुपेकर सरांनी प्रशिक्षण दिलं होतं. किती जण होते त्यांच्या प्रशिक्षणाला? इथून कुणीच नाही गेलं का? ते पंचांगण शास्त्र सुद्धा इंटरेस्टिंग शास्त्र आहे. तुम्हाला जसं मगाशी सांगितलं ग्रहांची युत्या कसा, ते खडे वापरण्यापेक्षा तर आपले ग्रहांचे जे ज्ञानदान भाग एक मध्ये जे ग्रहांचे जंतर यंत्र आहे ते लाल शाईच्या पेनाने ते जंतर यंत्र काढायचे, त्याला अष्टगंधाने लावायचा, उदबत्तीच्या धुरावर स्वामी समर्थ जप करायचा, ते ताईतमध्ये घालायचे, ते यंत्र लाल दोऱ्याने गळ्यात बांधून घ्यायचे. किती सोपा कार्यक्रम आहे. कुठं पैसे मोजायचं काम आहे? अजिबात नाही. तुमच्याच हाताने यंत्र काढायचं, तुमची कुंडली तुम्हालाच पाहता आली पाहिजे, तुम्हाला समजली पाहिजे. इथपर्यंत शास्त्र परमपूज्य गुरुमाऊलींनी हे शास्त्र कशात आहे? हस्तशास्त्र, पंचांगशास्त्र, जे आपलं पंचामृत पुस्तक आहे ना, पंचामृत पुस्तकामध्ये भरपूर दिलेलं आहे. त्याच्यानंतर ज्ञानदान भाग दोन नवीन आला, त्याच्यामध्ये पण दिलेलं आहे. आदरणीय दादासाहेबांनी त्याच्यात पण छापलेलं आहे. त्याच्यामध्ये तर खूप छान माहिती आलेली आहे. अजून कोणकोणती आहे?
हा?
वास्तुशास्त्र,
ज्ञानदान भाग दोन नवीन
भाग्यांक,
भाग्यांक आलाय. अजून
वास्तुशास्त्र,
त्याच्यामध्ये फार महत्वाचे
अनुभूती प्रयोग,
सहस्रनाम स्तोत्र दिलेले.
गायत्री
मल्हारी सहस्रनाम स्तोत्र, भवानी सहस्रनाम स्तोत्र, स्वामी समर्थ सहस्रनाम स्तोत्र, शिवशंकर सहस्रनाम स्तोत्र, हनुमान सहस्रनाम स्तोत्र. म्हणजे हे जे स्तोत्र आहे इतके पॉवरफुल स्तोत्र आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी दिले, त्याचा आपण उपयोग करायला तयार नाही. त्याचा ते वाचल्यानंतर समजतं काय म्हणून. आता तुम्ही किती जणांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले?
सर्वांनी.
हा? चौथा अध्याय, चौथा अध्यायातला आठवा श्लोक, चौथा अध्यायामधला आठवा श्लोक कशा करता येतो? काय करावं लागेल त्या श्लोकाचं? हा? चौथा अध्यायातला जो आठवा श्लोक आहे दुर्गा सप्तशती पाठातला, त्या श्लोकाचं जर दुपारी आपण हवन जर केलं तर आपल्या घरातला पितृदोष हा कमी होतो. ज्यांचे नारंग नागबली करून प्रश्न सुटले नाही, मातृगाय करून प्रश्न सुटले नाही, त्यांच्यासाठी त्याचं ते हवन जर केलं चौथ्या अध्यायातल्या आठव्या श्लोकाचं, तर पितरांना सदगती प्राप्त होती. ती आई भगवती त्या पितरांना सहाय्य करते. म्हणून त्या चौथ्या अध्यायातला आठवा श्लोक म्हणजे इतकं काही ते दिलेलं आहे आपल्या ह्या मार्गातून. पण छोटं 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 प्रत्येक पुस्तकामध्ये काही ना काही विभागलेले आहे. त्याच्याकरता परमपूज्य गुरुमाऊली म्हणते रोज दोन चार पानं का होईना कोणत्या तरी ज्ञानदान भाग एक, ज्ञानदान भाग दोन, ज्ञानदान भाग तीन, ज्ञानदान भाग चार याची वाचत चला. वाचलं की वाचन जर केलं तरच आपण वाचणार आहे. तर ह्या ज्या पद्धती ना, छोट्या छोट्या पद्धती करायला खूप सोप्या. त्याचप्रमाणे आपली नित्यसेवा आहे. नित्यसेवा, नित्यसेवेमध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. स्वामी स्तवनच्या खाली एक ओळ लिहिलेली, कोणती ती? हा? किती जणांनी वाचली ओळ? स्वामी स्तवांच्या खाली जी ओळ, आपला मार्ग प्रश्न उत्तराचा आहे. मी तुम्हाला प्रश्न उत्तर विचारतो, तुम्ही मला उत्तर द्यायचे.
एक मार्क एक मार्क.
हा?
शेवटी
कोणतीही सेवा करण्या अगोदर स्वामी स्तवन एक वेळेस वाचावे ही टीप परमपूज्य गुरुमाऊलींनी तिथं दिलेली. त्याचा जो क्रम आहे, ही नित्यसेवा जी आहे ना, नित्यसेवेवर कुणी जर एखाद्या प्राध्यापकाने जर P H D P H D जर केली तर त्याला ते पी एच डी मध्ये लिहायला सुद्धा काय कमी पडेल इतकं ती नित्यसेवेमध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी भरणा आपल्याला करून दिलेला आहे स्तोत्र मंत्रांचा. आता आदित्य हृदय स्तोत्र, आदित्य हृदय स्तोत्र काय काय काम करतं?
हृदयाचे
हा
हृदयाचे ब्लॉकेज.
हा आदित्य हृदय स्तोत्र किती जण वाचतात दररोज? आदित्य हृदय स्तोत्र हे जर वाचलं याने सुद्धा पितृदोष कमी होतो, आत्मविश्वास वाढतो. जर तुमच्या पत्रिकेमध्ये सूर्यग्रह रविग्रह जर पीडित असेल तर त्याचा दोष कमी होतो. त्याचप्रमाणे सिद्ध कुंजिका स्तोत्र पण दिलेलं आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायला वेळ मिळत नाही, सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळेस वाचा. वल्गा सूक्त दिलेलं आहे, वल्गा सूक्त नाडीवर करा, त्याचं तीर्थ करून प्या. धुमावती माला मंत्राचं तीर्थ करून प्या. महामृत्युंजय कवच त्याचं तीर्थ करून द्या प्या. असे जे हे उपक्रम आपल्या नित्यसेवेमध्ये दिले दिलेले आहेत ते नित्यसेवा म्हणजे एक प्रकारचं आपल्या समस्यांचं निवारण करण्यासाठी एक प्रकारचा अणुबॉम्ब परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या हातात दिलेला आहे. तो अणुबॉम्ब टाकायचा, ते आपल्या समस्येवर त्याचं स्फोट घडवून टाकायचा, प्रश्न मिटवतो. तर ह्या नित्यसेवेबद्दल बोलावं तितकं थोडं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या जीवनाचे मार्गक्रमण करणं क्रमप्राप्त आहे. ज्या घरात जेवताना भांडणं तंडणं होत असेल, जेवताना मुलं भांडणं करतील, आई वडील भांडणं करीत असेल, जेवत्या ताटावर भांडणं होत असतील, तर त्यांनी घरातल्या जुन्या चपला, इलेक्ट्रिक सामान बंद पडलेलं तेवढं पहिलं भंगारमध्ये फेकून द्यायचं किंवा घराच्या बाहेर काढायचं. ते जर केलं तर निश्चितच ते भांडणं तंडणं कमी होईल. तसंच ज्ञानदान भाग दोन मध्ये जटामासीचा उल्लेख आहे, एकाक्षी नारळाचा उल्लेख आहे. एकाक्षी नारळ हा आहे का आपल्याकडे?
नारळ नाही आहे का अक्षी?
एकाक्षी नारळ छोटा असेल,
हा.
ते जर ना
महत्वच माहिती नाही इथं, त्याच्यामुळे ठेवले नाही.
पती पत्नीच्या बेड बेडरूममध्ये त्याची जर स्थापना केली कलशाची तर आयुष्यामध्ये कधी भांडणं होत नाही, एकोपास निर्माण राहतो. म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी विभागून दिल्या. आता हे जटामासी, जटामासी आणि गुगुळ दोन ज्ञानदान भाग जो जुना दोन आहे, दोन नंबर पहिला त्याच्यामध्ये दिलेले आहे. ही जटामासी काय करते, भगवान शंकराच्या डोक्यातून जी तयार झालेली ही वनस्पती आहे. आणि गुगुळ आपलं ते गुगुळचे जे झाड असतं त्याचा डिंक असतो. जटामासी आणि गुगुळ याची पावडर करून भीमसेन कापूर पेटून त्याच्यावर ती चिमूटभर पावडर टाकायची, आपल्या सगळ्या घरातून ती आरती प्रत्येक कोपऱ्यातून फिरवायची, बाहेर नेऊन ठेवून द्यायची, त्याची राख बाहेर टाकून द्यायची. ती वनस्पती काष्ट औषधी दुकानात ती जटामासी मिळेल किंवा आपल्या स्टॉलवर जरी सांगितलं तर उपलब्ध होऊ शकते. ती आरती काय करते, ती जटामासी गुगुळ तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते, कोणी सकारात्मक बोलत नाही, ती नकारात्मक ऊर्जा नेहमी घराच्या कोपऱ्यामध्ये साठलेली असते, अशी आतमध्ये नाही राहत. कारण आतमध्ये आपण झाडू मारतो, कोपरे कधी झाडू मारित नाही आपण, कोपरे झाडू मारायचे विसरून जातो, तर त्या कोपऱ्यामध्ये साठलेली राहते. म्हणून ती आरती प्रत्येक कोपऱ्यातून फिरवायची, घराच्या बाहेर नेऊन ठेवायची संध्याकाळच्या वेळेला.
सगळे बांधून
निश्चितच एक चार पाच दिवसामध्ये तुमच्या घरामध्ये परिवर्तन झालेलं तुम्हाला दिसेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला वाटचाल करून जास्तीत जास्त स्वामींची सेवा, स्वामी सेवेकरी घडवायचे, जास्तीत जास्त या मार्गात सेवेकरी कशी येतील, नवीन सेवेकरी कशी वाढतील, तर आपण ह्या पद्धतीने प्रयत्न करायचे. तर पुढच्या वेळेस आपण तुमची सगळ्यांची इच्छा जर असली तर पेंडुलम शास्त्र शिकायला निश्चितपणे एक दिवस येईल, मी पूर्ण दिवस घालवेन. आजचे जसे चार वाजता आलो त्या दिवशी सकाळी साडेदहाच्या आरतीला हजर होईल, तुम्ही मात्र जेवण करून यायचं. हा परत मग तीनदा तीनदा जेवायला जातो आणि येतो आणि ते माझी लिंक तुटून जाते मग. तर आज तुमच्या या केंद्रामध्ये काकांनी मला सेवा रुजू करण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. आणि आज तुमच्या केंद्रात येऊन एवढी उपस्थिती बघितली, एवढं पारायणाची संख्या बघितली, मनाला खूप आनंद वाटला. आणि त्या ह्या केंद्रामध्ये एक असं निदर्शनास आलं, किती जरी लहान सेवेकरी असला तर मोठ्यांचं मोठे लोक त्याचं ऐकतात, याचा खूप आनंद वाटला. म्हणजे इथं थोडक्यात पुनरावयाची भूमिका अजिबात नाही.
तर असंच हे आपलं केंद्र उत्तर उत्तर उत्कर्ष हो, परमपूज्य गुरुमाऊलींच्या कानापर्यंत आपल्या केंद्राची वार्ता जाओ चांगली. तर अशा पद्धतीने आपल्याला सेवा रुजू करायची इथून पुढच्या काळात पण. जसं जास्तीत जास्त सेवेकरी घडवायचा आपण प्रयत्न करा. असले कोणाचे प्रश्न वगैरे अतिगहन प्रश्न तर आता जरी विचारलं तरी एखादा दोन प्रश्न सोडून मी जाऊ शकतो, काही अडचण नाही. पण आता सूर्यास्त झालेला आहे, पेंडुलमचं डाउजिंग करता येणार नाही मला. तुम्ही म्हणशान पेंडुलमवर बघा प्रश्न आमचा, ते काही जमणार नाही लगेच, कारण सूर्यास्त झालेला आहे, कारण त्याचे दोष लागतात. ते पेंडुलमचे काही वेळेस काय होतं, मी मुलांच्या येणारे प्रश्न बघितले होते काही वेळेस, तर ते प्रश्न आहे ना तुम्ही घरी बघायचा प्रयत्न करू नका, नाही तर अभ्यास पोरं करणार नाही. तर दहावीचा पेपर पूर्ण बोर्डाचा सहा महिने अगोदर मी काढून दिलता एका सरांना, कोणकोणते प्रश्न येणार आहे बोर्डाचा पेपर. ते आपल्याला करायचं नाही, त्या फांदात पडू नका. तर मुलं अभ्यास करणार नाही त्याच्यामुळं, कारण तेवढेच प्रश्न वाचून जातील ना ते. तर या पद्धतीनं आपल्याला सेवा रुजू करायची. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, माऊलींच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.